पंचायती नगर परिषदाच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यातल्या काही कालच मतदान झालेलं होतं. काही कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मला वाटतं वीस बावीस काहीतरी नगरपालिकांचं काल मतदान झालं. त्याचं काउंटिंग आज सकाळपासून सुरू होतं. सगळ्यांचं लक्ष तिकडं होतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महायुतीच्या सरकारमध्ये गेले वर्षभर आम्ही देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, मी आणि आमचे तिन्ही पक्ष तिथं काम करतायत. हे काम करत असताना हा लागलेला निकाल आहे. त्याच्यात अनेक ठिकाणी आम्हाला एकमेकाच्या विरोधात पण उभं राहावं लागलेली ही वस्तुस्थिती आहे. पण आम्ही तारतम्य ठेवून प्रचार करत होतो आणि एकंदरीत कौल बघितल्यानंतर जनतेने आम्हाला चांगला कौल दिलेला आहे. त्याबद्दल मी तमाम मतदारांचं महाराष्ट्रातल्या मनापासून आभार मानतो, मनापासून धन्यवाद देतो. उलट आमची जबाबदारी आणखीन वाढलेली आहे, कारण आम्ही जी काही भाषणं केलेली होती त्याच्या संदर्भात लोकांनी विश्वास ठेवून हे मतदान केलेलं आहे. त्यामध्ये rashtrwadi congress पक्षाला पण चांगल्या जागा मिळाल्या, चांगले नगराध्यक्ष निवडून आले. तसंच भाजपचं पण झालेलं आहे आणि शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं पण झालेलं आहे. अशा पद्धतीचा हा निकाल मिळालेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील चांगला निकाल लागलेला आहे आणि जिल्ह्याचे मी सगळ्या माझ्या मतदारांचे देखील आभार मानतो. जे जे नगराध्यक्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदामध्ये निवडून आलेले आहेत, भले ते कोणत्याही पक्षाचे असोत, त्यांचंही मी सर्व अध्यक्षांचं, कारण डायरेक्ट अध्यक्षाची निवडणूक होती, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. आता जबाबदारी त्यांची पण वाढलेली आहे, त्या जबाबदारीचं भान ठेवून ते सगळेजण काम करतील. आम्ही देखील आमची जबाबदारी जी काही आहे सरकार म्हणून ती पार पाडू, केंद्र सरकारची पण मदत त्या बाबतीमध्ये घेऊ आणि त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आमचे महायुतीचे तिथं सहकार्य करतील याबद्दलची ग्वाही मी ह्या सगळ्या नवनिर्वाचित नगरसेवकांना, नगराध्यक्षांना देऊ इच्छितो. कारण इथं मधल्या काळामध्ये साधारण आमचं अंडरस्टँडिंग ठरलेलं होतं की आम्ही जे मित्रपक्ष आहोत त्यांनी एकमेकाचे उमेदवार घ्यायचे नाहीत किंवा एकमेकाचे माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत, परंतु ते घेतले गेलेले. त्याबद्दल आम्ही मुंबईत गेल्यावर चर्चा त्या ठिकाणी करू. पण उद्याच्याला कुणी कुठं घेतले तरी काही ठिकाणी संख्या वाढल्यावर एक तर नऊ वर्षांनी निवडणुका होतात, त्याच्यामुळं त्या पक्षातले मूळ जे काही उमेदवार वाट बघत होते की आपल्याला उमेदवारी मिळेल आणि आता तिथं दुसऱ्या पक्षातले काही लोक घेतले तर ते पण नाराज होणार, तेही कुठंतरी संधी शोधण्याचा प्रयत्न करणार. आणि तशा पद्धतीनं आत्ताच काही सहकारी मला आतमध्ये भेटले, मी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं काय मत आहे ते जाणून घेतलं. शेवटी आता इथं जे जे पक्ष आपापले उमेदवार देतील ते सगळा हाच प्रयत्न करतील की चांगल्यात चांगलं चारीचा प्रभाग व्हावा, चारी प्रभागातले ताकदीचे उमेदवार हे आपल्याला उभे करता यावेत, अशा प्रकारचा प्रयत्न हा सर्वांचाच राहणार आहे, तसा माझाही राहणार आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पक्ष पुणे जिल्ह्यात सर्वात मोठा पक्ष म्हणून दादा, तुम्ही आणि साहेब आगामी महापालिका इलेक्शनच्या दृष्टीने एकत्र येणार आहात का?
एका
कारण की सातत्याने सारखी चर्चा होती त्यावर.
त्याच्यामध्ये आम्ही महाविकास आघाडीत एकत्र काम करत होतो पंधरा वर्ष काँग्रेसच्या बरोबर, त्यावेळेस आम्ही हा सगळा अधिकार त्या त्या जिल्ह्यांना द्यायचो. आता पण तो अधिकार आम्ही त्या त्या जिल्ह्यांना दिला आणि त्या प्रकारे ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील कुठं कशा पद्धतीने युत्या झाल्या हे पत्रकार मित्रांनो आपण पण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, जनतेने पण पाहिलेलं आहे आणि त्याच्यातून निकाल पण आता लागलेले आहेत. त्याच्या उद्याच्याला प्रत्येक पक्ष, आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी भाजपला त्यांच्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी द्यायची, शिवसेनेला त्यांच्या कार्यकर्त्यांना एकनाथराव शिंदे साहेबांना संधी द्यायची, मला माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची. शेवटी आम्ही सगळेजण ह्या सगळ्यांच्या मदतीमुळं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात लढलो आणि त्याच्यातले जवळपास दोनशे अडोतीस मतदारसंघामध्ये आमच्या ह्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी तिन्ही पक्षाच्या आम्हाला निवडून आणण्याचं काम केलं. पण त्या कार्यकर्त्याला पण संधी मिळाली पाहिजे, त्याच्यामुळं नगरपालिकेमध्ये देखील तशा प्रकारचा प्रयत्न झाला. अनेक ठिकाणी आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये देखील लढलो आणि महानगरपालिका देखील एकोणतीस आहे, प्रत्येकाला वाटतं आपल्या विचाराचा महापौर व्हावा आणि तशा प्रकारचे प्रयत्न सर्वांचेच चाललेले आहेत. आणि हे सगळं करत असताना तिथली तिथली राजकीय परिस्थिती कशी उद्भवते त्या पद्धतीनं तिथले निर्णय हे तिथले तिथले जिल्हाध्यक्ष घेतील.
त्यांचं म्हणणं आहे की दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढावं आणि ते म्हणतात की अजित पवार जो निर्णय घेतील तो मान्य असेल.
तुषार कामटे पण तुम्हाला भेटून गेले.
तर तुमचं काय त्यांना मार्गदर्शन राहणार आहे तुमच्या?
मी सांगितलं ना, त्यांनी तिथल्या तिथल्या जिल्हाध्यक्षांना शहर अध्यक्षांना भेटावं आणि त्याच्यातनं काही समन्वय साधता आला तर पाहावा.
तुम्ही सकारात्मक आहात दादा, तुम्ही सकारात्मक आहात.
पण तुम्ही तुमची तुम्ही सकारात्मक आहात का की साहेबांसोबत जाऊन युती केलं तर आपला फायदा होईल म्हणून?
दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढावं असं तुम्हालाही वाटतंय?
त्या संदर्भात हे का साधं गणित आहे पत्रकार मित्रांनो, मताची विभागणी झाल्यानंतर निवडून येलेल्या उमेदवाराला अडचण येते. तीच मताची विभागणी होऊन नाही दिली तर त्यांना निवडून यायला सोपं जातं. तर तिथले तिथले शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष निर्णय घेतील.
दादा, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र कधी येतील?
अरे बोलू द्या रे दादा.
अरे मी काही ज्योतिषी नाहीये बाळा, मी ज्योतिषी नाहीये.
तुमच्याकडे निर्णयाचा अधिकार.
दादा
अरे आम्ही बसून ठरू ना बाबा, तुझ्यावर जबाबदारी नसेल एवढं नक्की.
दादा दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार तेवढा मुहूर्त सांगा ना आम्हाला. तुमच्या बोलण्यातून संकेत दिसत आहेत की तुम्ही सरळ म्हणतायत की मताची विभागणी व्हायची नसेल तर समविचारी पक्षांनी एकत्रित यायला हवं. याचा अर्थ दादांचा ग्रीन सिग्नल आहे का काकांसोबत जायला?
आता ग्रीन आहे का पिवळा झालाय का अजून लालच आहे ते जरा आज रात्री विचार करून उद्या तुला सांगतो.
महाविकास आघाडी. दादा दादा तुम्ही जर महाविकास आघाडी सोबत गेला या निवडणुकीमध्ये आणि तर तुम्हाला निकालानंतर महायुतीमध्ये येता येणार नाही असं चंद्रशेखर बावनकुळे पुण्यातच बोलले परवा बोलताना, की निवडणुकी आधीची युती असेल तीच निकालानंतर पण असेल असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा बर,
म्हणजे आट टाकली तुम्हाला की तुम्ही महाविकास आघाडी सोबत जाऊ नका.
असं तू काही सांगू नको. आत्ताच मला आत्ताच मला
दादा त्यांचा बाईट आहे दादा,
बोलले
त्यांचा अरे बाबा, मी ह्याच्या संदर्भामध्ये जे काही बोलायचंय ते मी वरिष्ठांशी बोलीन, म्हणजे दिल्लीतल्या वरिष्ठांशी, आणि इथं बोलायचं असेल ते देवेंद्रजी फडणवीस म्हणून एक नेते आहेत त्यांच्याशी बोलीन. कळलं का?
बावनकुळेंच्या बोलण्याला महत्व नाही का?
नाही नाही, सगळ्यांच्या बद्दल महत्व आहे, तुझ्याही प्रश्नाला खूप महत्व आहे, तसं त्यांच्याही म्हणण्याला महत्व आहे.
दादा, तुम्ही आज पुन्हा निकालातून दाखवून दिले की अजित पवार अजित पवारच पुणे जिल्ह्याचे दादा आहेत, कारण दहा नगर परिषद नगर.
नाही रे बा, एक मिनिट, तसं नाही. सगळ्या आमच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, मेहनत घेतली, कष्ट केले. एक तर नऊ वर्ष माझे कार्यकर्ते संधी मिळण्याची वाट बघत होते. नऊ वर्ष जाऊ द्या, पण चार वर्ष तरी, चार वर्षापूर्वी निवडणुका लागायला पाहिजे होत्या.
नाही, पण हे चित्र महापालिकेत दिसेल ज्या पद्धतीने आज ग्रामीण विकास महापालिकेत.
अरे मी काही मनकवडा नाहीये. आम्ही मी कुठेही निवडणुका लढवत असताना माझं विजन चांगलं असतं, त्या शहराचा चांगला विकास झाला पाहिजे अशी माझी भूमिका असते. आणि मला ज्या ज्या ठिकाणी कामाची संधी मिळते तिथं मी मनापासून काम करतो. तिथं मी अजिबात राजकारण करू इच्छित नाही. त्या भागाचा विकास करण्याच्या करता जेवढं काही आपल्याला आपल्याकडं असणाऱ्या पदाचा उपयोग करून त्यांना मदत करता येईल ती मदत करण्याची गेल्या अनेक वर्षाची माझी पद्धत आहे.